नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मऊ लुसलुशीत अशी गुळाची लापशी बनवूया.
gulachi lapshi बनवण्यासाठी इथे पहा मी एक वाटी गव्हाचा भरडा घेतलेला आहे. तर ह्याच वाटीच्या मापानं मी सपट वाटी असा गूळ घेतलेला आहे. असं प्रमाण घेतलं तर अगदी बरोबर लापशी होते. आणि इथे मी खोबऱ्याचे तुकडे असे कापून घेतलेले आहेत आणि बडीशोप एक चमचा थोडीशी अशी दुखवून घेतलेली आहे, कारण हिला थोडंसं चेचून घ्यायचं, आपल्याला तिची पावडर नाही वापरायची. इथे छोटी वाटीत तूप घेतलेलं आहे आणि 10 ते 12 काजू घेतलेले आहेत. तर आपण आता लापशी बनवायला सुरुवात करूया. कढई तापलेली आहे तर त्याच्यात आपल्याला आता हा भरडा घालायचा आणि भरडा थोडासा गरम होईपर्यंत असा हलवायचा. आता भरडा गरम झालेला आहे तर त्याच्यात आपल्याला आता हे तूप घालायचं. आणि तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर याच्या जागी डालडा घातला तरीही चालेल. आणि आता मस्त तुपावर मध्यम गॅसवर आपल्याला हे भरडा भाजून घ्यायचा. आणि भरडा अर्ध्यावर भाजला की त्याच्यात आपल्याला आता आपण हे पाहिलेले काजू, खोबरं आणि बडीशोप घालायची आणि अगदी आता 1 मिनिटभर फक्त आपल्याला भाजून घ्यायचा. आणि भरडा मस्त भाजलेला आहे तर तो एकदम असा लाल होऊ द्यायचा नाही. ज्या वाटीनं आपण भरडा घेतला त्याच वाटीनं आता मी हे गरम पाणी ठेवलेलं, असं आता गरम पाणी 2 वाट्या घ्यायचं. ज्या वाटीच्या मापानं आपण भरडा घेतलेला आहे त्या वाटीच्या मापानं 2 वाट्या असं गरम पाणी मी याच्यात घातलेलं आहे. तर आता याच्यात आपल्याला गूळ घालायचा, कारण पाणी 2 वाट्या जरी असलं तरी गुळाचं आणखी आपल्याला थोडंसं पाणी होतं, त्यामुळे आपलं लापशी एकदम पातळ व्हायला नको म्हणून 2 वाट्या पाणी असं बरोबर आहे. तर आता गॅस मध्यम करायचा आणि भरडा मस्त असा शिजवून घ्यायचा. आता 3 ते 4 मिनिट झालेले आहेत, तर आता आपण झाकण काढून पाहूया. अगदी मऊसूत अशी आपली लापशी शिजून झालेली आहे. आणि तुम्हाला जर अंदाज नाही आला तर आधी मध्ये एकदा असं झाकण खोलायचं आणि शिजले का कशी चेक करायची. तर हे पहा, 2 वाटी पाण्यात आपली अगदी मऊसूत अशी लापशी शिजलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि आता खाण्यासाठी तयार आहे आपली मऊसूत अशी गुळाची लापशी. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.